आज आपण या ठिकाणी शेती क्षेत्रामध्ये माझ्यासोबत काम करणारे आमचे अमोलदादा यांच्या प्लॉटवरती आपण एक व्हिडिओ बनवतो आहे. खास व्हिडिओ आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं का प्लॉटला तंगूस कसा ओढायचा, तंग कसा ओढायचा, याबद्दल हा व्हिडिओ आपण बनवत आहे. तर नमस्कार, संदीप गौराम गुंजाळ, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आज या ठिकाणी आपण या झेंडूच्या प्लॉटवरती आहे. तर साधारणतः एक 45 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि या 45 दिवसामध्ये ह्या प्लॉटची तुम्ही ग्रोथ पाहू शकता. ज्या पद्धतीने आपण मॅनेजमेंट सांगत असतो आणि स्प्रेचं शेड्यूल असतं, खताचं शेड्यूल असतं, त्या पद्धतीने जर आपण फॉलो केलं तर ह्या पद्धतीने आपल्याला प्लॉटचा आपल्याला बेनिफिट पाहायला भेटतो. तर आता परिस्थिती अशी आली आहे की पावसाळ्याचे दिवस चालू झाले आहे आणि या पावसाच्या दिवसामध्ये झेंडूचं फूल हे मोठं होतं आणि त्यात पाणी साचून ते फांत्या पडण्याची दाट शक्यता असते. तर मग ह्या फांत्या पडू नये यासाठी आपण नायलॉन तंगूस जो तंग असतो, दोरा असतो नायलॉनचा, हा दोरा आपण ह्या साईडनं ओढत असतो. तर हा दोरा कसा ओढायचा, मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आहे, त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवतो. फक्त स्पेशल हा सुतळी बांधणी आणि तंग याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर आपण या ठिकाणी दोन ओळींमधलं अंतर आपण 5 फूट ठेवलेलं आहे आणि 5 फूट ठेवून या ठिकाणी झिगझॅग अंतरावर लागवड केलेली आहे. आणि साधारणतः 25 ते 25 दिवसाचं झाल्यानंतर प्रत्येक झेंडूला आपण सुतळीच्या साहाय्याने या ठिकाणी सपोर्ट देऊन घेतलेला आहे. एक 6 ते 7 झाडांच्या अंतरावरती आपण या ठिकाणी कार्बी रवलेली आहे, तार ओढून आणि त्याला एक एक सुतळीचा सपोर्ट दिलेला आहे. आणि आता सपोर्ट देऊन हा सपोर्ट द्यायचं कारण असं असतं की फक्त झेंडू उभा राहावा ह्या हिशोबाने हा सपोर्ट दिलेला आहे. पण झेंडू साईडला पडू शकतो, ह्या तारीचा आणि साईडला न पडण्याचा एक काही रोल नाही त्याच्यामध्ये. फक्त आपल्याला साईडनं काही जरी झालं तर हा तंगूस आपल्याला कंपल्सरी ओढावा लागतो. ह्या झेंडूच्या प्लॉटवरती ह्या बाजूनी तंगूस ओढून घेतलेला आहे आणि हा तंगूस ओढत असताना त्या कडेच्या बांबूला बांधलेला आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट सरळ ओढून ह्या बांबूला या ठिकाणी लॉक केलेला आहे आणि असंच कंटिन्यू करत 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 आपण पुढे गेलेलो आहे. सेम इकडनं केलं आहे तसंच पद्धतीने त्या बाजूने सुद्धा करायचं आहे. फक्त एक काळजी अशी घ्यायची आहे, ज्या ठिकाणी ज्यावेळेस या ठिकाणी बांबू येतो त्या ठिकाणी डायरेक्ट घट्ट बांबूला बांधायचं नाही. बांबूला जर बांधलं, हा या ठिकाणी बांबू आहे दिसतोय ना, तर ह्या ठिकाणी हा बांबू आहे आणि ह्या बांबूला जर तुम्ही डायरेक्ट तंगूस जर ओढून बांधला तर ह्या बांबूच्या कडेचे इकडले 3 झाडं आणि इकडले 3 झाडं पूर्णतः दाबून जातात. त्याच्यामुळं त्याचा जो ग्रोथ आहे हा सगळा थांबून जातो. त्याच्यासाठी करायचं काय, आपल्याला बांबूला न बांधता बांबूच्या तिकडला तंगूस आणि इकडला तंगूस, त्या साईडचा नायलॉन आणि ह्या साईडचा नायलॉन याच्यामध्ये एक 1.5 फुटाची 1 फुटाची एक दुरी बांधायची. म्हणजे असं इथं केल्यानंतर पुढच्या बांबूपाशी सेम तसं करायचं आहे आणि पुढचा बांबू आणि ह्या बांबू, ह्या बांबूच्या मध्ये पण दोन्ही तंगूस ओढून घ्यायचे आहे, जेणेकरून हा तंगावरती भार न येता तो ते एकूणाराच्या सहाय्याने घट्ट राहील आणि झाडाचा ग्रोथ हा वरती आणि इकडं तिकडे झाडे पडणार नाही. आणि ज्यावेळेस हा तंगूस ओढल्यानंतर हा वरती पुन्हा फांद्यावरती येत्या त्यावेळेस एक 15 ते 20 दिवसांनी सेकंड राऊंडला परत वरती एक तंगूस घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा झाडाचा ग्रोथ जर चांगलं खताचं व्यवस्थापन, औषधाचं जर व्यवस्थापन असलं तर हा प्लॉट नक्कीच तारीपर्यंत जातो. त्याकरता आपल्याला हे दोन तंग ओढण्याची गरज असते. तर तंगूस कसा ओढायचा याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवतोय. दा अमोल दादा. आता तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी सुरुवातीला आपण ताण घेतलेला आहे. त्या ताणाला पूर्णतः तंग बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इकडं पुढच्या काठीला हा तंगूस ओढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी त्या कडेपासून डायरेक्ट ह्या कडापर्यंत या ठिकाणी आपल्याला या बांबूला हे जे आहे लॉक करून घ्यायचं आहे. आणि हे लॉक झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या दोन बांबूच्या मध्ये तिकडला जो तंगूस आहे त्याला थोडंसं फक्त एवढंच प्रेस करायचं आहे, ज्यादा पूर्णतः आवळून बांधायचं नाही, जेणेकरून पावसाची रिपरिप असेल पाणी जाईल आणि तो ओलावा धरून राहिला नाही पाहिजे. यासाठी हवा पण खेळती राहिली पाहिजे आणि फांद्या पण आतमध्ये राहिल्या पाहिजे. यासाठी तिकडल्या साईडनं आता हा जो तंग आहे ह्या तंगाला आपण तिकडल्या तंगाच्या साहाय्याने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता असे या ठिकाणी दोन्ही एकत्र करून घ्यायचे आहे. पूर्णतः दोन तंग एकत्र करायचे नाही आपल्याला, फक्त असं, जेणेकरून इकडल्या फांद्या आता हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी फिनिशिंग कशी आलेली आहे. एक अर्धी जर राहिलेली फांती तुम्ही या ठिकाणी यामध्ये टाकून घेऊ शकता. आपला पहिला तंगूस इथं ओढलेला आहे आणि त्यानंतर आता आपण एक 45 दिवसानंतर दुसरा तंग इथं घेतलेला आहे आणि आता वरती तंगाची गरज नाही, यावरती प्लॉट आपला सर्व काही निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी झेंडूला तंगूस कसा ओढायचा याबद्दल आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा. यूट्यूबला माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, नक्कीच फोन करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही शेअर करू शकता, लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता.